आपल्या सगळ्यांचा लाडका, आपल्या हृदयातला अतिशय प्रेमळ, निरागस, जीवाला जीव देणारा, रात्री अपरात्री 2 वाजो 3 वाजो कोणाचा ऍक्सिडेंट झाला तर मयूर निघाला. सर्वांनी हाक मारली, अरे मयूर काही कर, आपल्याला एक इथं सभा आहे, 100-200 कार्यकर्ते गोळा कर, अरे मयूर निघाला. अरे मयूर आपल्याला बैलगाडीचा घाट करायचा आहे, तो घाट तर आपल्याला करायचा अरे, पण तुझी ताकद लागत त्याशिवाय इतक्या 20-25 दिवसात घाट होणार नाही. तर आमचे प्रकाश भाऊ काकडेने, मयूर भाऊ त्या झोळीमध्ये दिवसभर थांबणारा कुठलाही ऍटिट्यूड नाही, कमी कोण घेत आहे का काय नाही, पदरचे 5-25 लाख रुपये खर्च केले. असा आमचा मयूर, कोणाचा ऍक्सिडेंट होऊ द्या, कोणी कुठल्या मुलाच्या शिकण्यासाठी पैसे लागू द्या, कधी त्याला कुठं फोटो नाही, कुठं काय चमकत नाही, काय नाही. आपला गरीब निरागस मयूर. आज या मयूरवरती जो अन्याय झालाय त्याला न्याय देण्यासाठी आळे पिंपळवंडी जिल्हा परिषदेतली तमाम जनता या ठिकाणी जमलेली आहे. त्यांचं प्रथमतः पिंपळवंडीच्या ग्रामस्थांच्या वतीने मी सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, ही निवडणूक एक वेगळ्या दिशेला निघालेली आहे. महाराष्ट्राच्या राजकारणावरती एक परिणाम करणारी ही निवडणूक आहे. वाणी साहेब, थोडासा कॅमेरा थोडा इकडं पण फिरवा. 1 रुपयाचा कुठला माणूस पैसे देऊन आम्ही आणलेला नाही. आणलाय का कोणी? जरा हात वर करा. कोण पैसे घेऊन आलाय का? नाही. आज या ठिकाणी एक अपक्ष उमेदवार म्हणून वाणी साहेब आम्ही फॉर्म भरलाय. मी काय मोठं भाषण करणार नाही. मी या मतदारसंघाला वस्तुस्थिती समजून सांगण्यासाठी आपल्या इथे उभा आहे. जाणून बुजून मी सगळ्यांना म्हटलं की मी पहिले मी बोलतो, नेमकं काय घडलं हे कळू द्या. निवडणुकीचं बिगुल वाजलं. 2 महिन्यापूर्वी मयूर भावे काही नेत्यांचे त्यांना आदेश आले आणि मयूर भाऊला सांगितलं की मयूर तू कामाला लाग, आपल्याला निवडणूक लढायची. मयूर भाऊ काय बाबा आदर्शाचं पालन करणारा एक सर्वसामान्य कुटुंबातला मुलगा, प्रचंड निष्ठा होता. 20 वर्ष दादांकडं अगदी निष्ठेने प्रामाणिकपणे काम केलं. मयूर भाऊ कामाला लागला. आपल्या काही लोकांनी मयूर भाऊला ताकद दिली, घरोघर जायला लागला. आणि जसजशी निवडणूक यायला लागली आणि विरोधकांना लक्षामध्ये यायला लागलं का मयूर का आता ऐकत नाही, कारण की मयूरचा मित्र परिवार या आणि त्या माळशेज घाटापर्यंत मोठा मित्र परिवार आहे. आमच्या गटात किती मित्र आहे काय, आता हळूहळू वाणी साहेब उतरडी साहेब निवडणूक चालू झाली तर निवडणूक आता रंगात येणार आहे. परिस्थिती जवळ आली.
काही मंडळींनी धनुष्यबाणाच्या तिकिटाची मागणी केली. मागणी करत असताना शरददादांकडे मागणी करणं स्वाभाविक आहे. शरददादांना वाटलं थोडासा विचार करावा आणि बाबा विरोधक एकत्र करून आपण तालुक्याची मोठ म्हणून तालुका पुढे घेऊन जावा, याबद्दल काय वाईट नाही. आमचं काय आक्षेप नाही. बऱ्याच जणांचा गैरसमज होतोय का शरददादांना आमचा कोणाला पक्षामध्ये घ्यायला आक्षेप होता, अजिबात नाही. 2 महिन्यापूर्वी मयूर पवार यांनी स्वतः त्या उमेदवाराला सांगितलं की तुम्ही दादांकडे जावा आणि पक्षात प्रवेश करून घ्या. त्यांचा मित्र आहे मयूर भाऊ, बरोबर ना? स्वतः सांगितलं का नाही? आपण मरणाच्या मातेची शपथ घेऊन सांगतो, त्यांना स्वतः सांगितलंय का तुम्ही पक्षामध्ये प्रवेश करा आणि तुम्ही निवडणूक लढा, निवडणूक लढा, आम्ही तुमचं काम करतो. मी म्हणतो ठीक आहे, काय हरकत नाही. म्हणून म्हटलं काय हरकत नाही, वस्तुस्थिती समजून घ्या, निवडणूक ही का लढायची आपल्याला. ते म्हणले चालेल. त्यांनी नंतर गाठून घेतली नाही, मयूर भाऊची नाही घेतली, दादांची घेतली नाही. ते गेले राष्ट्रवादीकडे. राष्ट्रवादीकडे गेलं तर त्यांच्याकडे तिकिटाची मागणी केली. राष्ट्रवादी म्हणलं आम्ही तुम्हाला तिकीट देतो, या आमच्यामध्ये. ते ठीक आहे. ते परत 8 दिवसांनी शिवसेनेकडे आले. त्यांनी हा सगळा खेळ का केला, राजकारण समजून घ्यायच्या काय होतं, दोन्ही पक्षांना काय शब्द तो झुलवत ठेवायचं आणि दोन्ही पक्षातल्या इच्छुक उमेदवारांना काम करून द्यायचं नाही. दादांना वाटायचं त्यांनी शब्द दिला, आता उगाच लोकांचा ताप नको, तुम्ही थोडं थांबा. मयूर अटॅक मोड मध्ये याला काम करायला लागला, लगेच दादा नेऊन भेटायचे, दादा काय बरं चाललं, काय नाही चाललो तिथं. दादांना आशा ठेवायची, तिकडं त्यांना आशा ठेवायची. ते आतून शेटलाही डोळा मारायचे, दादालाही डोळा मारायचे. ते फिरून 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 मग काही नेत्यांच्या लक्षात आलं, काही नेत्यांनी त्यांची उमेदवारी वारीसाहेब 15 दिवसापूर्वी कापली, बरोबर? 15 दिवसापासून त्यांना उमेदवारी देणार नाही या भूमिकेवरती राष्ट्रवादीचे प्रचंड बरेचसे कार्यकर्ते आले, बरोबर ना? अतुल भाऊ नाही द्यायची म्हटलं उमेदवार कुठल्या परिस्थितीला, काही होईल ते निवडणुकी हरवलं चालेल, पण ह्या माणसाला मात्र उमेदवारी द्यायची नाही. मी म्हटलं दादा आता आपल्या मयूर भाऊला उमेदवार द्यायचं काय करणार नाही, आपल्या मयूर भाऊला उमेदवार देऊन टाका. ते म्हटलं की आपल्या रवी भाऊ डावखरे, बंटी भाऊ कोणाला द्या उमेदवारी? ठीक आहे म्हटलं तर मयूर भाऊंकडे दादा आहे, अटॅक केला का दादांनी, तर मयूरला जाऊन घ्यायचं आणि काय ते करायचं. का परत ते दादाकडे आले, दादा असं असं नेत्यांना गोंधळ ठेवलं. मी जे बोलतोय मळगाव मातेच्या साक्षी खरं सांगतोय निवडणूक काय. आणि 2 दिवसापूर्वी प्रवेश केला. किती दिवसापूर्वी? 2 दिवसापूर्वी. आता मयूर भाऊ आपला पुढे निघून गेला.
मग त्यांनी त्यांच्या जवळच्या काही लोकांना आहे ना दादाला सांगायला लावलं का इथला सर्वे काय. वाणी साहेब, हा सर्वे त्यांना कळतोय का? हा सर्वे मयूर भाऊचा. दादांना आम्ही सांगत होतो, दादा हा पोरगा दिसतोय असं नाही. मी एकदा मोरे साहेब आपल्या व्हॉट्सअप ग्रुपला एक कमेंट टाकली होती, मोरे साहेब घाई करू नका, घाई नका करू, निवडणूक लागू द्या, तुम्हाला मयूर कळेल काय तो. बऱ्याच जणांना अजून मयूर माहित नाही काय तो. हा मयूर आहे मोरे साहेब. मी काय सांगतोय तुम्हाला, 2 दिवसापूर्वी नॉमिनेशन भरलं त्यांचं, त्यांनी फॉर्म भरला धनुष्यबाणाच्या माध्यमातून. आमचा मयूर पण तिकीट मागतोय, ते पण तिकीट मागतात. काल अशी परिस्थिती निर्माण झाली, शरददादांनी कमीत कमी 1000 कार्यकर्त्यांना अंगावर घेतलं आणि त्यांचा पक्ष प्रवेश करून घेतला. आपले कार्यकर्ते 2-3 दिवस झाले कोणाला खरं वाटत नाही, ओक्सा भोक्षी रडतात नाही ढासाळाचा, ओक्सा भोक्षी दादाचे पाय धरतात, दादांचाही गोंधळ झाला. आता एबी फॉर्म द्यायची वेळ आली. साहेब समजून घ्या, एबी फॉर्म द्यायची वेळ आली. काल हजारो कार्यकर्ते दादांकडे जाऊन विनंती करतायत. दादांना अनेक तालुक्यातून फोन का तुम्ही मयूरला तिकीट द्या, आपल्या निष्ठावंतांना तिकीट द्या. नेताजी दादा डोके, प्रसन्नाना डोके, शरद दादा, भाऊ पाटे आणि मी, आम्ही 6 जण त्या केबिनमध्ये बसलो. इतका संघर्ष चालला होता का एबी फॉर्म घ्यायचा कोणाला 1-1.5 तास संघर्ष चालला होता. पब्लिकचा रेट असेल मयूरला द्या, कुठल्या भावात निष्ठावंत आहे, त्यांना नाही 20 वर्ष ते लेकरू काम करते, दादा काही करा. महिला भगिनी ओक्सा बोक्षी रडतात, एक पाया पडतात. अडचण अशी त्यांनी प्रसंग बाका होता. दादांच्या लक्षात आलं का गडबड झाली सगळी, पण आता बोलून तर बसलोय. त्यांनी अशी बिल्डिंग लागली तर राम गायकवाडकडे ताकद लावली, त्यावेळी पक्ष शिस्ते त्यांना प्रवेश करून घेतलाय, काही हरकत नाही. आणि ज्या वेळेस या 4 लोकांच्या लक्षात आलं का खरी ताकद मयूरची, त्यावेळेस त्यांनी एक मुखाने नाव मयूरचं घेतलं आणि मयूरला एक फॉर्म द्या म्हटले, मयूरला एक फॉर्म द्या म्हटले. पण या 4 लोकांच्या लक्षात त्या दिवशी हा उमेदवार आला. हा म्हटलं मी कोणाचं ऐकणार नाही, तुम्ही माझ्या पक्षात, मला पक्षात का नाही घेतलं, मला पक्षात घेतले ना तो उमेदवारी द्या. त्या पक्षाने भूमिका घ्यायला पाहिजे, त्या उमेदवाराने अशी भूमिका घ्यायला पाहिजे. दादा तुम्ही 1000 कार्यकर्त्यांना अंगावर घेऊन मी गेले 20 वर्ष तुमच्या विरोधात काम करतोय, तुम्ही 1000 कार्यकर्त्यांना अंगावर घेऊन तुम्ही मला उमेदवारी दिली, पण दादा मला तुम्हाला नाही आठवण टाकायचं, तुम्ही माझ्यासाठी प्रचंड केलं, पण मयूरचा सगळा कार्यकर्त्याचा तालुकाभर आक्रोश होतोय, मला तुम्हाला अडचण आणायचं नाही, तुम्ही मयूरला एक फॉर्म द्या, मी अपक्ष लढतो. आज तुम्हाला जनतेने डोक्यावर घेतलं असतं.
तुम्ही म्हणले का मला पक्षात काय घेतलं, तुम्ही मला घ्यायचंच नव्हतं, नाही तर मी काय केलं, तुम्ही काय केलं असतं? तुम्हाला राष्ट्रवादीकडे तुमची कधीच कधी कापून ठेवली होती. राष्ट्रवादीकडे तुम्हाला उमेदवारी जाते, मयूरला जर कधी धनुष्यबाणातून उमेदवारी भेटते तर तुमचा विषय असतो, एकदा अपक्ष लढा, नाही तर निवडणूक लढू नका. तुमच्या लक्षात आलं अतुल भाऊ का राष्ट्रवादीकडनं आता आपली उमेदवारी भेटतच नाही. 4 दिवसापूर्वी उमेदवारी मागायला आम्ही बघितलं त्यांना काय तमाशा झाला तिकडं. ते त्यांचे नेते म्हणले आम्ही ते आमचा उमेदवार पडला चालेल बुवा, पण आम्हाला त्या उमेदवार देते 1.5 वर्ष आले, पण आम्हाला कंटाळा नाही माणसाने. पण दादांना वाटलं मी माझं मन मोठे, मी अख्ख्या तालुक्याला बरोबर घेऊन जाणार, दादा घ्या तुम्ही बरोबर, आमचं त्याबद्दल म्हणणं नाही. अरे मग या लेकरांनी काय करायचं, यांनी 20 वर्ष काम करायचं, यांनी काय करायचं? तुम्ही समजून घ्या त्याची भावना काय, ते कधीच त्या बोलत नाही कोणाला. ते काय नाही त्याला म्हणले, ते म्हणले काय नाही भाऊ, माझं काय म्हणणं नाही, दादा माझे नेते, पण मी निवडणूक लढणार, माझं काही म्हणणं नाही. भूमिका स्वच्छ स्वच्छ असली आणि बघा राजकारणामध्ये माणूस आहे, राजकारणामध्ये फार हुशार आणि चतुर माणसं पुढे गेली नाही कधी. चतुर माणसांवरती लोकांचा विश्वास बसत नाही, ध्यानात ठेवा. नाहीतर मी तुमच्याशी गोड बोलायचं, वाणी साहेब तुमची तब्येत कशी आहे, मुलं कशी आहे, उतरडे साहेब तुमचं घरचं खरंच चांगलं आहे, तुमचा स्वभाव लय चांगला आहे, अहो तुम्हाला कधी चहा पाहत तरी नुसता स्वभाव चांगला आहे, हॅपी बर्थडे टू you असं का चहा पिंपळवणी गावात अहो कधी ते 10-15 माहिती आहे, चला करून आपण जरा चहा घेऊ, चला थोडं मिसळपाव खाऊ. अरे आळे गावात काय प्रॉब्लेम आहे, काय एखादी वर्गणी पाडा किंवा 1000 रुपये वर्गणी घ्या. काळवडी गावात काय वर्गणी वगैरे आले का तुम्हाला? आळे गावात काय वर्गणी वगैरे आले कोणाला? वडगावमध्ये 100% आले तसं पिंटू कप असतोय. बघा मी तुम्हाला एक का सांगतोय का एखाद्याचा पर्दाफाश झाला पाहिजे का नेमकं काय भूमिका आहे. तुम्ही मतासाठी चुका चुका सहभागी होऊ नका, लोक फार हुशार आहेत तुमच्यापेक्षा पुढची. तुम्ही मतासाठी चुका चुकत होता. ते पाठीमागच्या वेळेस मतदारसंघ तो होता, मी समजून घ्यायचं उदाहरण देतो, मतदारसंघ कुठला होता, तिकडला होता. आता एक नदीच्या पलीकडे क्रिया माहिती पण आता चालू आहे, पण काही मंडळी आता तिकडे जात नाही, इकडल्या लोकांचे जास्त दुःख त्यांना वाटतं. ते गेल्यावर तिकडे जायचे, ते म्हणले आता तिकडे माहिती दसक्रिया ऍक्सिडेंट होऊ, तिकडे काय हॅपी बर्थडे टू you नाही, काय नाही काय नाही, डायरेक्ट तिकडे हॅपी बर्थडे टू you. असं चालत नाही राजकारणामध्ये. फार चतुर माणसं राजकारणात पुढे गेली नाही. समाज फार हुशार आहे, तो नेमका ओळखतो का हा माणूस नेमका कसा आहे. मयूर भाऊ आमचा निष्ठावंत आहे, आज त्याच्यावर अन्याय झालाय आणि ही निवडणूक संपूर्ण महाराष्ट्राला दिशा धरणारी निवडणूक ठरेल. संपूर्ण महाराष्ट्राला कळेल का निष्ठावंत कार्यकर्त्यांना नेत्यांनी न्याय द्या, नाहीतर नेत्यांना ही जनता कधी माफ करणार नाही. आणि आज या मयूर पवारला मी सांगतो, कोणाला सांगतो, ठीक आहे, नेत्यांची काय अडचण झाली असेल पण नेत्यांना यातून शीख भेटली. कुठल्याही पक्षाचं बोलतोय मी, राष्ट्रवादी, धनुष्यबाण, काँग्रेस, बीजेपी, सगळ्या पक्षांना ही निवडणूक महाराष्ट्रामध्ये दिशा देणारी निवडणूक ठरेल. हा एक बंडाचा झेंडा घेतलाय. कोणी कुठल्या पक्षात जाते, कोण राष्ट्रवादीतून शिवसेनेत, ते म्हणतात काय तुला तिकडून तिकीट भेटते का, भेटते का, ठीक आहे, नाही ना ते पण नाही करत. तो तिकडे आला का, अरे थांब थांब, तर दुसरा आलाय थांब जरा. अरे काय काय राहिली का निष्ठा? या नेत्यांकडे ना मतं मागायला आले ना, ऍफिडेविट करून घेतलं पाहिजे प्रतिज्ञापत्र. तुम्ही मतं घ्यायला जाता आमच्याकडं, तुम्ही ऍफिडेविट करून द्या का तुम्ही त्याच पक्षाचे असणार, नाही तर आम्ही ज्याच्या विरुद्ध तुम्हाला मतदान करतोय उद्या जाऊन तुम्ही त्याच्याबरोबर हे घेतात. काय विचार झाला राहिली? आपले काही उमेदवार दिवसभर फिरतात, कधी राष्ट्रवादी, कधी बीजेपी, कधी मशाल, कधी धनुष्यबाण, फिरून फिरून लोक म्हणजे काही लोक म्हणतात अरे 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 नको नको मशाल नको बुवा. काय अरे हे राजकारण झालं का? मला आधीच काय बोलायचं नाही. मी तुम्हाला काय सांगतोय, ही निवडणूक तुम्हाला समजली पाहिजे बाबांनो, का ही निवडणूक एका मयूर सारख्या सर्वसामान्य, आता माझ्यासारखा असा फाटका तर मी लय तमाशा केला असता, पण मयूर इतका गरीब आणि सरळ मुलगा आहे ना की माझ्या आयुष्यात मी असा मुलगाच बघितला नाही. का एवढा स्वभाव त्याचा चांगला आहे, मी त्याला किती बडबड करा. मला संतोष शेठ चव्हाणांचा फोन आला एकदा, दादांची निवडणूक चालली होती, निवडणूक गर्दी होती आणि मयूर गाडी घेऊन काय ते आला, गाडीच्या पुढे गेला. तर संतोष शेठ चव्हाणांनी त्याला बडबड केली, मला कळतं का नाही, काय नाही काय नाही. तो बिचारा दादा चुकलं, दादा चुकलं, दादा चुकलं. मला संतोषचा फोन आला, तो एक पोरगा आला, त्याची गाडी नंबर होता, ते एवढं बिचारे हे गरीब आहे, म्हणजे दादा तो मयूर आमच्या तासाचे. पण लक्षात ठेवा, मयूर दिसतोय असा चांगला, पण तो कामाचा आहे. त्याला एकदा निवडून देणं आपल्याला काळाची गरज आहे. आपल्या आळे पिंपळवंडी जिल्हा परिषद गटाचा जर विकास करायचा असेल तर मयूर सारख्या तगड्या उमेदवाराची गरज आहे. आणि आपण सगळ्यांनी मयूरला पूर्ण ताकदीने यावेळेस निवडून देऊ. निवडणूक रिंगणात आलेले, पुढे पुढे आपली भूमिका मांडली जाईल.
राजकारण, समाजकारण, शेती, उद्योग, गुन्हेगारी यातील नवनवीन घडामोडींसाठी आजच हिंदवी न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. महाराष्ट्रातील एकमेव निपक्षपाती चॅनल म्हणजे हिंदवी न्यूज, सर्वसामान्याच्या न्याय हक्कासाठी.